हे अंडी होती ना, त्याच्यामुळे तो आलेला आहे हो.
त्याच्यामुळे झालं.
आम्ही इथं राहायला जाव, हे घर बांधायली म्हणून का नाही इथंच राहिली आम्ही काबूत बांधून असं.
ते आकाश ती आत ही आणखी त्याच्या फडकी आहेत बघा आतल्या.
चला, कुठे?
खाली.
नागच आहे.
इथे इथे शेतकरी इथे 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 काठी पडले इथं.
इथं इथं हा उचला उचला उचला
हे बघ, हे बघ.
हम्म.
उचला टकन जरा उचला की.
तिकडे उचला.
हाय की.
काय कुठे जात नाही.
उचलू काय इकडे?
थांबा थांबा.
काठी घालू नको.
हलवू नका जरा.
काठी घालू नको.
हे जर
अहो, काठी घाल नका की.
आता आहे की.
कालाव करणार
अरे, या माणसाला काय
बापरे, हे धर, हे धर.
ठीक आहे नाही.
ठीक नाही वाटतं.
बार पाहिजे काय सळी बिळी पाहिजे.
काय बाई काठी दिली काय बारकी?
ती ताप ताप तिथे नको.
मला झाली तेवढ्या धरते ती. हं, कुठं आहे बाबा?
हो खाली, हो खाली पायात आहे बघा.
कागद वर करावं.
तिकडे तिकडे जरा, तिकडे जरा. दगड कशाला गेलाय? धाव येत नाही तिकडे, नागच आहे ते. ते तोंड मोठं त्यावरूनच ओळखलं त्याला. हलवलं नाही म्हणतात तिथं.
संध्या संध्या माहिती धर कागद.
इथं धरायला लागते कोण?
संध्या.
जरा.
गेला.
जात नाही कुठे सुद्धा.
काय गिळलंय आवतेनं.
अंडा अंडा खाल्ले.
अंड घेऊन नाग आहे दिसला?
नागच आहे ना का?
मग ते तोंड मोठं मी आधी ओळखतो नाग आहे म्हणून ते.
कुठे खाल्लंय?
अंड खाल्लंय, कोंबडी मारली की.
तिथंच खाल्लंय अंड.
कोंबडी मारली.
हे काय रगात पडते सगळं कोंबडीचं.
कोंबडी मग टाकलीस हा?
नाही
नाही
आहे
नाही
नाही नाही.
की.
आहे.
पोल्ट्री आहे काय?
नाही
नाही देशी कोंबडी.
देशी कोंबडी.
हम्म.
बाई केवढं मोठं आहे.
कोंबडीचं मारून त्यांना अंड अंड जाईल की. लांबडा नाही म्हणणे, लांडा तेवढा आहे.
अंधार जर बघितलं असतं तर काय करायचं?
करते कसं बघा.
हं.
करत
त्या अंड्यामुळे त्याला हलता आलं नाही.
त्याला त्याला भ्या वाटलं तर ते फडी
हा, अंड्यामुळे.
आणि हा नाग आहे. इथं मानवी वस्ती आहे आणि कागदाच्या ठिकाणी म्हणजे अ, घर पण आहे आणि एक कोंबडी पण म्हणजे त्याने मारलेली आहे आणि अंड खाल्लेलं आहे तिथं बघू शकता.
कोंबडी अंड्या काय?
कोंबडी कशाला आणताय?
नाही गो.
इथं अंड खाल्लेलं आहे त्यानं. आणि हा विषारी नाग आहे. खाऊन तो म्हणजे खाल्ल्यानंतर जास्त स्पीड नसते त्याला, च अं, म्हणजे स्लो असतोय, त्याच्यामुळे तो खाऊन तिथंच निवांत बसलेला आहे आणि बसायला जागा पण होता ना, त्यामुळे बसलेला आहे. आणि हा नाग विषारी साप आहे. द्या डब्बा द्या.
त्या टोपान कुठे आहे?
हाय. एवढी जाड अंडे भरली. त्याला होल पाडायचे आता आपण काय तर.
काय तर होल प- दम दम ना होल होल होल.
दाबण नाही. या असं
मोळा मोळा घेऊन ये की.
ए मोळाच घेऊन ये, मोळा मोळा.
त्याला अंडे गिळले म्हणून शांत आहे एवढं, नाही तर आता बाजू फाड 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 त्याला फडी वाजवली असती.
मोळा नाही तर ते हे असते ते त्याला काय म्हणते, नारळाचं केसर फुलतात ते.
जाते.
याला बळ
मोठा आहे त्या बारका ना. चिडला असतं, खवळला असतं ना त्याला लय फडी फाड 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 हे करते.
ती भरणी दिस टोपान द्या टोपान.
टोकन दे.
टोपान द्यायचं.
ती मोडा.
घरात द्या मालकीनकडे ठेवायला.
हे बाय, हे बघ झड.
कोंबडी मेली असेल.
होय, उशीर सर पडाल आता मी.
मेली कोंबडी.
लांब चलिंग गेलतो. बाथरूम मध्ये होता बाथरूम.
मी धरली की.
हा बंटे.
ती ताणून धरली ती धामीने.
नाही, घरात घालतो.
आणि हा नांगोळ येते ना, नांगोळे येते हे.
मासा वस्तू.
आणि मासाळ वस्ती तिथं येऊन बसलेले नाग म्हणजे मानवी वस्तीत येतोय, म्हणजे खाण्याच्या शोधात, म्हणजे भक्ष्याच्या शोधात तो मानवी वस्तीत येतोय, बाकी दुसरं कारण काही नसते. आता आला, त्याचं ते अंड खाल्ला, एक कोंबडी मारली आणि निवांत खाऊन तो तिथंच बसलेला आणि यांना दिसला तो, त्यांनी कॉल केला आणि मी येऊन म्हणजे व्यवस्थित त्याला पकडलेलं आहे, व्यवस्थित त्याला जंगलात रिलीज करणार. आणि असा कोणता जरी नाग साप असला, विषारी साप असतो किंवा साप अडकला असला, कोणता जरी साप अडचणीत असला तर कोणी पण म्हणजे जवळच्या सर्पमित्राला बोलवा आणि त्याचे प्राण वाचवा.
बोला की. हॅलो, बोला की. कुंभ्याला आलाय इकडे ढाळे वस्ती.
कोणी पण साप मारू नका. आणि असा कोणता पण साप म्हणजे येऊन नाही चावत, त्याच्यावरती जोरात पाय पडला तर तो कडाडून चावतोय.
बघा, आवडतो दोन वाजता.
आणि विषारी साप असेल तर सरकारी हॉस्पिटलमध्ये जाणं फास्ट गरजेचं आहे.
नाही, एवढं लवकर काय होतं? साप एक निघालाय म्हणते, थांबले इथे.
त्याच्यामुळे जवळच्या हॉस्पिटलमध्ये जावा.
फोन कर.
आणि साप चावल्यानंतर कोणता पण माणूस किंवा लगेच त्याला उपचार भेटल्यानंतर कोणता पण प्राणी, माणूस किंवा असं लगेच मरत नाही. त्याच्यामुळं लगेच होता होईल तेवढं हॉस्पिटलमध्ये जाणं गरजेचं आहे. मी यांचं अभिनंदन की त्यांनी हा नाग साप वाचवला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.